नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आत्ता जो आपण छोटासा व्हिडिओ बघितला की त्या वासराच्या अंगावरचे संपूर्ण केस गेलेले आहेत, तर ती केस कशाची आहे, ते इन्फेक्शन काय आहे, त्याचे आपण काय निदान केले, त्याच्यानंतर त्याचे कसे आपण उपचार केले आणि ते सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते वासरू रिकवर झाले किंवा नाही, म्हणजे दुरुस्त झाले किंवा नाही, हा सगळा भाग या व्हिडिओमध्ये मी आपल्याला प्रत्यक्षात दाखवणार आहे. तर अशा प्रकारची केसेस बघितल्यानंतर सगळ्यात अगोदर प्रत्येक जे डॉक्टर असतात किंवा जे नवीन प्रॅक्टिशनर असतात तर त्यांच्या मनात विचार येतो की हे बाह्य परजीवीमुळे झालेले आहे, म्हणजे जे इक्टोपॅरासाइट ज्याला आपण म्हणतो, जसं की माइट्स वगैरे, तर ज्याला मराठीत आपण खरूज वगैरे म्हणतो, तर अशातला हा प्रकार असावा असं सगळ्यांना वाटते आणि आपण त्या ठिकाणी त्याला आयव्हरमेक्टिनचे इंजेक्शन लावत बसतो. पण त्याचा खूप मोठा त्याच्यावर दुष्परिणाम होतो. एकतर लहान वासरामध्ये अडीच ते तीन महिन्याच्या वासरापर्यंत आयव्हरमेक्टिन कधीही चुकूनही लावू नये, ही गोष्ट प्रत्येकाने लक्षात ठेवावी. आणि अशा केसेसमध्ये जर आपण आयव्हरमेक्टिन लावत बसलो तर त्या वासराचा मृत्यू नक्की होणार हे ठरलेलं आहे. तर मग ही नेमकी केस काय आहे, त्याचे आपण कशा प्रकारे निदान केले, कसा उपचार केला, हा सगळा व्हिडिओ मी आपल्याला दाखवतो. तर चला बघूया तो व्हिडिओ. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया करून माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सब सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाला आयकन दाबून ऑलवाल्या ऑप्शनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळत राहील. तर आपण स्क्रीनवर जे हे वासरू बघत आहात, हे वासरू फक्त दोन हप्त्याचे आहे आणि आपण बघू शकता त्याच्या कानावर टिपिकली बिलकुल आपण क्लिअर कट बघू शकता की त्याच्या कानावरील केस गेलेले आहे आणि सोबतच त्याची जी शेपटी असते, ज्याला आपण ॲनल रिजन म्हणतो, तर त्या ॲनल रिजनमधले सुद्धा केस गेलेले आहेत.
तर ही या बिमारीचे टिपिकल लक्षण आहे. म्हणजे असे जर केस गेलेले वासरू आपल्याला जर आढळले तर आपण त्याची काय ट्रीटमेंट करायची, त्याचं निदान काय करायचं, या व्हिडिओतून आपण सगळं शिकणार आहात. पण हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा, कारण त्याशिवाय आपल्याला याचे निदान आणि याची जी ट्रीटमेंट आहे ते आपल्याला कळणार नाही. तर जसे की आपण मी कॅमेरा जास्त वेळपर्यंत याच्या चेहऱ्यावर ठेवत आहे, याच्या मागं कारण तेच आहे की आपल्याला जे याच्या कानावर केस जायला सुरुवात झालेली आहे तर ती कशा प्रकारे झालेली आहे हे लक्षात यावं, यासाठी मी जास्तीत जास्त कॅमेरा तिथं फोकस केलेला आहे. आणि सोबतच आपण बघू शकता याच्या शेपटीखाली जे केस गेलेले आहेत. तर ही जी बिमारी आहे तर ह्या ही बिमारी ना कोण्या बॅक्टेरियामुळे, ना कोण्या फंगसमुळे म्हणजे बुरशीमुळे किंवा व्हायरसमुळे किंवा जे आपण एक्टोपॅरासाईट म्हणतो बाह्य परजीवी, जसे की उवा असतात, खरजेचे किडे असतात, तर यापैकी कुठल्याही प्रकारच्या जंतूमुळे किंवा बिमारीमुळे या वासराची ही कंडिशन झालेली नाही. तर त्याच्यानंतर आठ दिवसानंतर ज्यावेळेस त्या बिमारीची सुरुवात झाली, पशुमालकाने दुसऱ्या डॉक्टरांना दाखवलं, पण काहीही फरक न पडता उलट आपण बघू शकता या वासरामध्ये त्याची कंडिशन अत्यंत गंभीर झालेली आहे. याच्या जवळपास मागचा पूर्ण भाग आणि पुढच्या पायावर आपण बघू शकता की केस एक सुद्धा उरलेले नाही, सगळे केस गेलेले आहेत. त्याच्या चेहऱ्यावर सुद्धा आपण बघू शकता. तर अशा प्रकारे या वासराची कंडिशन झाली, कारण अगोदर डॉक्टरांनी त्याला दोन वेळेस आयव्हरमेक्टिन लावले, त्यानंतर त्याला अँटीफंगल वगैरे दिले, पण त्याचा काहीही उपयोग झालेला नाही. उलट कंडिशन फार गंभीर झालेली आहे. आपण बघू शकता या साईड प्रमाणेच पलीकडल्या साईडने सुद्धा याचे सगळे केस गेलेले आहे. आणि याही नंतर याही पेक्षा जास्त गंभीर कंडिशन या वासराची झाली आणि त्याच्यानंतर जे पशुमालक होते त्यांनी मला कॉल केला. तर त्या कॉलच्या नुसार ज्यावेळेस मी तिथे गेलो तर त्यांना मी हिस्ट्री घेतली अगोदर की सुरुवात या बिमारीची कशी झाली, तर त्यांच्याकडे व्हिडिओ बनवलेला होता या वासराच्या कंडिशनचा की सुरुवात कशी झाली, काय झाली. तर त्या व्हिडिओच्या अनुसार आपण त्याची हिस्ट्री घेतली सोबतच ओनरकडून आणि त्यानंतर आपण हे बघू शकता, आता पुढची जे साईड आहे ते सुद्धा केस सगळे गेलेले आहे. आणि या बिमारीचे तिसरं टिपिकल लक्षण म्हणजे ज्यावेळेस आपण त्याचे केस ओढून बघतो तर ते सहजपणे केस उपटून हातात येतात, जसं आपण या व्हिडिओमध्ये बघत आहात. तर तुम्ही बघू शकता किती सहजपणे त्याचे केस ओढल्यानंतर हातामध्ये येत आहे, निघून येत आहे. तर हे केस मुळापासून निघून येत आहेत. तर पशुमालक जे आहे त्यांना आता थोडीसुद्धा अपेक्षा उरली नव्हती की आपले वासरू वाचणार म्हणून. मग त्यांनी जेव्हा मला बोलवलं आणि ही कंडिशन दाखवली, ही बघू शकता आपण किती दयनीय अवस्था झालेली आहे या वासराची. तर मी त्याची हिस्ट्री घेऊन आणि त्यांनी जो मला व्हिडिओ दाखवला अगोदरचा की त्याची सुरुवात कशी झाली, काय झाली, तर त्या सगळ्या हिस्ट्रीवरून मी या बिमारीचं निदान केलं आणि त्यानंतर या वासरावर उपचार केले. आणि त्यांना हे सुद्धा सांगितलं की एक किंवा दोन दिवसात हे वासरू दुरुस्त होणार नाही, तुम्हाला कमीत कमी एक महिना याचा औषधोपचार करावा लागेल. मी फक्त एक दिवस इंजेक्शन देईल, त्यानंतर मी जे औषध गोळ्या लिहून देईल ते तुम्ही याला एक महिना कंटिन्यू द्यायचे आहे, त्यानंतर तुमचं वासरू पूर्णपणे बरे होईल. तर ओनरने होकार दिला आणि त्यानुसार आम्ही त्या वासराची ट्रीटमेंट सुरू केली. तर आता प्रश्न येतो की या वासराला काय झाले होते? तर या बिमारीला म्हणतात विटॅमिन सी रिस्पॉन्सिव्ह डर्माटोसिस. म्हणजे सोप्या भाषेत तुम्हाला सांगायचे झाल्यास व्हिटॅमिन सीच्या कमतरतेमुळे हे सगळं झालेलं होतं. या वासराला कोणता आजार नव्हता किंवा कोणतं व्हायरल, बॅक्टेरियल, फंगल किंवा एक्टोपॅरासाइटचं इन्फेक्शन किंवा इन्फेस्टेशन झालेलं नव्हतं. तर हे व्हिटॅमिन सीच्या कमतरतेमुळे झालेलं होतं. तर वासरामध्ये व्हिटॅमिन सीची सुरुवातीला गरज असते. तसे जे मोठे जनावर असतात ते स्वतःचं व्हिटॅमिन सी स्वतःच्या लिव्हरमध्ये तयार करतात, पण जे छोटे वासरे असतात तर ते स्वतःचं व्हिटॅमिन सी स्वतः तयार करू शकत नाही. त्यामुळे त्यांना सुरुवातीच्या काळामध्ये कमीत कमी वयाचे जे सुरुवातीचे तीन चार हप्ते असतात त्या पिरियडमध्ये व्हिटॅमिन सीची गरज पडते. आणि ज्यावेळेस त्यांना व्हिटॅमिन सी त्यांच्या आईच्या दुधामधून मिळते, पण ज्यावेळेस त्याच्या आईला दूध नसते किंवा इतर काही कारणामुळे जेव्हा पशुमालक त्यांच्या वासरांना दूध त्याच्या आईचे पाजू शकत नाही तर अशा वेळेस अशी कंडिशन येते. तर त्यावेळेस आपल्याला योग्य प्रकारे निदान करणं फार महत्त्वाचं आहे. जर यामध्ये निदान झालं नसतं तर हे वासरू वाचणं शक्य नव्हतं. तर मग आपण याला व्हिटॅमिन सी सुरुवातीला पहिल्या दिवशी बारा M L vitamin C intramuscular लावले, सोबतच अँटीहिस्टामिनिक तीन एम एल लावले आणि अँटीबायोटिक जे ॲमॉक्झिसिलिन क्लॉक्झेसिलिनचे प्रिपरेशन येतात तर ते अँटीबायोटिक इंट्रामस्क्युलर लावले आणि सोबतच जे नॉन स्टेरॉइड अँटी इन्फ्लॅमेटरी असते मेलोनेक्स ते सुद्धा लावले. आणि ओनरला या वासराला मिनरल मिक्सचर आणि सोबतच व्हिटॅमिन सीच्या जे गोळ्या मार्केटमध्ये मिळतात, जसे की आपण स्क्रीनवर बघत आहात लिम ओ नावाची, हे पाचशे एम जीची एक टॅबलेट रोज याला चौदा दिवस द्यायला सांगितली आणि चौदा दिवसानंतर अर्धी अर्धी गोळी पुढचे चौदा दिवस द्यायला सांगितली.
ते स्प्रे भेटला ना?
म्हणजे पहिले चौदा दिवस पाचशे एम जीची एक गोळी रोज आणि तिथून पुढे चौदा दिवसानंतर अडीचशे एम जीची एक गोळी रोज, म्हणजे त्याच पाचशे एम जीच्या गोळीला अर्ध करून ती अर्धी गोळी रोज द्यायची, म्हणजे चौदा दिवस अशा प्रकारे द्यायची.
हो हा, तरी टकराचं आणलं तरी पाहिजे आपल्याला. हो.
तर पहिले चौदा दिवस पाचशे एम जी, त्याच्या पुढचे चौदा दिवस अडीचशे एम जी, याप्रमाणे आपण याला व्हिटॅमिन सी आणि रोज पाच ते दहा ग्राम मिनरल मिक्सचर. त्याच्यानंतर हे वासरू जवळपास पूर्णपणे रिकवर झाले. तर मी रिकव्हरीचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे की अठ्ठावीस दिवसाच्या नंतर याच्यामध्ये किती चांगल्या प्रकारे रिकव्हरी झाली ते स्वतः तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता. तर मला या व्हिडिओमधून एकच गोष्ट सांगायची आहे हे आपल्या सगळ्या पशुपालकांना, शेतकरी बांधवांना, की जे डॉक्टर क्वालिफाईड आहेत त्यांनाच आपण कधीही उपचारासाठी बोलवा, कारण की जर निदान चुकीचे केले तर आपल्या जनावराचा जीव जाणार, आपले नुकसान होणार. त्याच्यामुळे जे रजिस्टर्ड वेटरनरी प्रॅक्टिशनर असतात अशा डॉक्टरांना तुम्ही बोलवा, तज्ज्ञ डॉक्टरांकडूनच ट्रीटमेंट करून घ्या आणि अशी जी प्राण्याची होणारी हानी असते ती यामुळे आपण टाळू शकतो.
ते स्प्रे भेटला ना?
तर मी आपल्याला याचा रिकव्हरीचा व्हिडिओ तर दाखवतोच, पण त्या अगोदर मी एक सांगतो की उपचारापेक्षा निदान खूप महत्त्वाचे आहे.
पाणी खेळायला पाहिजे. हो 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 कसं कचरा अंगाला थोडंसं पाहिजे आपल्याला.
उपचार करणं खूप सोपं आहे, फक्त निदान करणे खूप कठीण आहे.
हो हो.
त्यामुळे जे व्ह्युअर्स आहेत माझे, जे शेतकरी बांधव आहेत, जे पशुपालक आहेत, तर त्यांनी त्यांना उपचारावर व्हिडिओ खूप जास्त आवडतात असं माझ्या लक्षात आलेलं आहे की फक्त त्यांना ट्रीटमेंट पाहिजे असते की कोणती बिमारी झाली म्हणजे कोणते औषध द्यायचे, या गोष्टीवर हा व्हिडिओ बघण्यावर त्यांचा खूप जास्त जोर असतो. पण निदान कसे करायचे या विषयावर जर एखादी व्हिडिओ अपलोड यूट्यूबवर केला तर त्याला कोणी त्यामध्ये कोणी इंटरेस्ट घेत नाही, त्याला कोणाचीही बघण्याची इच्छा नसते. तर ही सगळ्यात चुकीची गोष्ट आहे. तर उपचार करणे हे डॉक्टरांचे काम असते. जर निदान डॉक्टरांनी व्यवस्थित केलं तर ते तुमचे जनावर कमीत कमी पैशात दुरुस्त करू शकतात आणि निदान चुकत गेलं तर तुमचे सगळे पैसे तर जाणारच जाणार, उलट तुमच्या प्राण्याचा जीवसुद्धा जाईल. हे मला या व्हिडिओमधून सांगायचे होते. तर आता मी तुम्हाला याला जे रिकव्हरीचा व्हिडिओ आहे, मी स्पेशल जाऊन याच्या रिकव्हरीचा व्हिडिओ घेतलेला आहे. खूप लांबवरची केस आहे, तरी पण मी आपल्यासाठी या व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला दाखवण्यासाठी त्याच्या रिकव्हरीचा व्हिडिओ जाऊन तिथे घेतलेला आहे.
ते स्प्रे भेटला ना?
तर तो रिकव्हरीचा व्हिडिओ आता मी तुम्हाला दाखवतो. तर हा व्हिडिओ आपण बघू शकता अठ्ठावीस दिवसाच्या नंतरचा, जेव्हा त्याचा कोर्स पूर्ण झाला अठ्ठावीस दिवसाचा, तर त्याच्यानंतरचा हा व्हिडिओ आहे.
मस्त इम्प्रूव्हमेंट आहे चांगलं.
आणि याच्यामध्ये बघू शकता आपण किती सुंदरपैकी याला रिकव्हरी झालेली आहे, किती चांगल्या प्रकारे या वासराच्या अंगावर जवळपास पूर्ण केस आता आलेले आहेत,
ते गोळ्या आणल्या होत्या का? डबल लिहून दिले होते ते? आणल्या ना?
गोळ्या ते पावडर
थोडेफार चेहऱ्यावर बाकी आहे,
हो हो.
चालूच आहे.
हां.
तर तेवढे ते चार आठ दिवसात तेही पूर्णपणे येऊन जाईल.
आणि ते चालूच राहू द्या, जोपर्यंत आहे ना तोपर्यंत चालू राहू द्या.
तर माझा व्हिडिओ
चालू देतो.
बस बस बस.
बघितल्याबद्दल धन्यवाद.